Solapur शहरातील अक्कलकोट रोड MIDCतील एका कंपनीला रविवारी पहाटे भीषण आग लागली होती. तब्बल 16 ते 17 तास ही आग धुमसत होती. या आगीत 8 जणांचा होरपळून मृत्यू झाला होता. या कंपनीत टॉवेल तयार करण्याचे काम व्हायचे. आगीत कंपनीचे मालक उस्मान मंसुरी वय 87 आणि कामगार मेहताब बागवान वय 51 यांचा त्यांच्या कुटुंबियांसह मृत्यू झाला. मेहताब बागवान यांच्या कुटुंबातील 4 जणांचा आगीत जीव गेला. यामध्ये मेहताब सय्यद बागवान, आशा बानो मेहताब बागवान वय 45, सलमान मेहताब बागवान वय 26 आणि हिना वसीम शेख वय 24 यांचा समावेश आहे. हिना शेख यांनी 15 दिवसांपूर्वीच आपल्या 2 मुलांना अहिल आणि आहाब यांना शिक्षणासाठी मदरशात पाठवल्याने त्यांचा जीव वाचला. मात्र बागवान कुटुंबियांचा आधार असलेल्या सलमानचा या दुर्घटनेत मृत्यू झाला. सलमान बागवान हा त्याच्या कुटुंबियांचा लाडका होता. तो आपल्या बहिणींना नेहमी आधार द्यायचा. आपा टेन्शन मत ले, मैं हूँ ना, असे तो कायम म्हणायचा. बहीण तस्लिमा हिच्यासाठी सलमान मोठा आधार होता. मात्र आता आई वडिलांसह सलमानचाही आगीत होरपळून मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. बागवान कुटुंबीय हे पूर्वी सोलापूर मार्केट यार्डाजवळील सर्वोदय नगर येथे राहत होते. मेहताब बागवान त्या ठिकाणी मजुरी करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करायचा. नंतर मुलं मोठी झाल्यावर ती देखील कामाला लागली. पुढे उस्मान मंसुरी यांनी मेहताब बागवान यांना MIDCतील त्यांच्या कारखान्यात कामासाठी बोलावून घेतले. उस्मान मंसुरी यांनी त्यांना राहण्यासाठी कारखान्यातच घर दिले होते. रात्री 3 वाजता आग लागल्यानंतर बागवान कुटुंबीय मालकांना वाचवण्यासाठी धावले. त्यांनी उस्मान मंसुरी आणि त्यांच्या कुटुंबाला वाचवण्यासाठी सर्व प्रयत्न केले. मात्र दुर्दैवाने या नादात बागवान कुटुंबियांचाही मृत्यू झाला होता. त्यांना जखमी अवस्थेत रात्रीच कारखान्यातून बाहेर काढले. मात्र उपचारादरम्यान या सगळ्यांचा मृत्यू झाला होता. तर अनेक तासांनी उस्मान मंसुरी आणि त्यांच्या कुटुंबियांचे मृतदेह अग्निशमन दलाच्या हाती लागले होते. या घटनेमुळे सोलापूर शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे.